तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी यांच्या पुढाकारानं वाहनचालक व परिचारांना दिवाळी भेट, कोल्हापूर जिल्ह्यासाठी आदर्श उपक्रम. पंचायत समिती शाहूवाडी येथील तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी यांच्या स्वखर्चातून आरोग्य विभागातील वाहनचालक व परिचारांना दिवाळी भेटवस्तू देण्यात आली आहे. दिवाळीच्या शुभप्रसंगी आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्याचा हा उपक्रम सर्वांच्या कौतुकास पात्र ठरलाय. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सेवक, आरोग्य सहायिका तसेच पंचायत समिती शाहूवाडी आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. आपुलकीच्या वातावरणात भेटवस्तू देण्यात आल्या व सर्व कर्मचाऱ्यांनी डॉक्टर निरंकारी यांचे मनपूर्वक आभार मानले. वाहनचालक व परिचारांनी या उपक्रमाबद्दल आनंद व्यक्त करत सांगितलं की आरोग्य विभागात काम करताना आमच्या योगदानाची दखल घेतली गेली हे आमच्यासाठी अभिमानास्पद आहे. हा उपक्रम कोल्हापूर जिल्ह्यातील इतर व सर्व तालुक्यातील प्रेरणा तालुक्यांसाठी प्रेरणादायी ठरावा अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. प्रत्येक तालुक्यातील तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी आपल्या विभागातील वाहनचालक व परिचारकांना प्रोत्साहन देण्यासाठी अशा सामाजिक उपक्रमांचं आयोजन करावं अशी सर्वांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करण्यात आली. या अभिनव उपक्रमामुळे तालुका आरोग्य कार्यालय शाहूवाडीचं वातावरण उत्साहानं उजळून निघालं. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी राहुल पाटील.